नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET चे फॉर्म सुटलेले आहेत आणि या फॉर्मसाठी D.Ed B.Ed व्यावसायिक पात्रता असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. सो यामधला एक महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला आहे, आमच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला आहे की सर मी माध्यम आणि भाषा हिंदी किंवा हिंदीसह इतर विषय जर घेतले तर मला क्वेश्चन पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये येईल? आणि दुसरा प्रश्न आहे, भविष्यात या पदभरतीसाठी मला काही अडचण येईल का? तिसरा असं आहे की सर माझं शिकण्याचं मीडियम हे वेगळं होतं आणि आत्ता मी घेताना माध्यम पण बदलते आणि भाषा पण बदलतो तर चालेल का? ह्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. बिफोर that ignite अकॅडमीकडनं बॅचेस अनाऊन्स केलेले आहे आणि बंपर ऑफर तुमच्यासाठी आहे 50% ऑफमध्ये, म्हणजे 1355 प्लस GST मध्ये बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. ह्या बॅचेस तुम्ही लगेच घेऊ शकता. ह्या चारही बॅचेस आहे. Paper 1 2 एकत्रित 1482 प्लस GST आहे. त्यानंतर पेपर सेकंड गणित विज्ञानची 1355 प्लस GST आहे. Paper 2 सामाजिक शास्त्र 1355 प्लस GST आहे आणि Paper 1 सेपरेट 1355 प्लस GST अशा बॅचेस पण अवेलेबल आहे. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी इथे टाकलेले आहेत. हे तिन्ही प्रश्न जे की मी तुम्हाला सांगितले त्याचे उत्तर आपण थोडक्यात समजून घेऊया. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे की प्रश्नपत्रिका कोणत्या भाषेत येतील या संदर्भातलं महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट 2024 हे मार्गदर्शन पत्रिका आहे. बघा, ही सूचना आहे, त्यांनी सूचना दिली आहे. हे पत्रक त्यांचं इन्स्ट्रक्शन त्यांचं, त्यात त्यांनी काय सांगितलंय त्यातला महत्त्वाचा मुद्दा बघा. प्रश्नपत्रिका कोणत्या लँग्वेजमध्ये येतील याला अपवाद फक्त एकच आहे, उर्दू. उर्दू जर लँग्वेज तुम्ही घेतली तर उर्दू लँग्वेजमध्ये म्हणजे तुमचं माध्यम जर उर्दू घेतलं आणि दुसरं भाषा 1 सुद्धा काय असणार तुमची, भाषा 1 पण काय असणार उर्दू. याच विद्यार्थ्यांना फक्त पेपर उर्दू प्लस इंग्लिश ह्या दोन्ही लँग्वेजमध्ये येणार आहे. उर्वरित जे विद्यार्थी त्यांनी बघा हा पॉईंट त्यांनी सांगितला आहे परीक्षा माध्यम आणि केंद्राविषयीच्या माहितीबद्दल. त्यात त्यांनी सांगितलं आहे की द्वितीय भाषा अचूक निवडा. त्यानंतर उर्दू माध्यम निवडले असल्यास त्यांना मी तुम्हाला सांगितलं उर्दू आणि काय सांगितलं त्यांनी, उर्दू आणि इंग्रजी भाषेमध्ये त्यांना काय भाषेत प्रश्न असतील. आता जर मराठी इंग्रजी, बघा तुमचा प्रश्न जो आहे तो हाच आहे, जर मराठी इंग्रजी किंवा इतर माध्यम जसं की कन्नड घेतलं, तेलुगू, गुजराती, हिंदी, सिंधी आणि बंगाली हे जर माध्यम निवडलं, काय सांगितलं त्यांनी, माध्यम निवडलेले असल्यास दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी म्हणजेच नॉन लँग्वेजचे जे सेक्शन आहे, प्रश्न आहे, मराठी आणि इंग्रजी भाषेत द्विभाषिक प्रश्न असतील. म्हणजे याचं उत्तर असं आहे, तुम्ही हिंदी घ्या, इथे हिंदी घ्या किंवा हिंदीसारखी कोणती लँग्वेज घ्या. फॉर एक्झाम्पल मी हिंदी घेतलं किंवा इतर लँग्वेज घेतल्या, मी इतर लँग्वेज जर घेतल्या तुम्ही उर्दू सोडून, बरं का, अपवाद उर्दू आहे, इतर लँग्वेज जर घेतल्या तर ते माध्यम आणि भाषा, भाषा 1 आणि माध्यम तुमचं तेच असणार आहे. मात्र क्वेश्चन पेपर जो असेल तो कोणत्या लँग्वेजमध्ये असेल, मराठी आणि इंग्रजी लँग्वेजमध्ये येणार आहे. हे लिखित स्वरूपात दिले त्यांनी. सो लिखित स्वरूपातलं नोटीस तुम्हाला मी दाखवतो, विथ प्रूफ दाखवतोय, घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला विथ प्रूफ सांगतो, याचा PDF पण मी तुम्हाला शेअर करतो आहोत, आपल्या टेलिग्रामला शेअर करतो. सो लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. फक्त काही गोष्टी चुकीच्या आहे. संध्याकाळी म्हणजे 3 वाजता लाईव्ह मी येतोय, त्यात ज्या चुका 5 चुका झालेल्या त्या 5 चुका अजून त्यांच्याकडनं त्या चुका सुधारित करणं अपेक्षित आहे, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. आता अभ्यास चालू ठेवा, बाकी काही करू नका. D.Ed first year, B.Ed first year किंवा सेकंड इयर किंवा पासआउट झाले विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागा. ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे, काळजी करू नका, अजून फॉर्म भरू नका, एक 7 दिवस थांबा, याच्यात बदल होऊन जातील. ओके, हिंदीसह इतर भाषा घेतल्यास भविष्यात अडचण येईल का? मग मला आता काही जणांचं म्हणणं आहे की माझं मीडियम वेगळं आहे सर, माझं मीडियम काय वेगळं आहे, मग मी आता जर फॉर एक्झाम्पल मी इंग्लिश मीडियममधून शिकलेली आहे, D.Ed B.Ed जे काय असेल तुमचं, आणि मला आता घ्यायची भाषा किंवा माध्यम मला घ्यायचं आहे, फॉर एक्झाम्पल हिंदी घ्यायचं आहे किंवा फॉर एक्झाम्पल मला मराठी घ्यायचं आहे, चालेल का? 100% चालेल. ही एक्झाम जी आहे ना ही एलिजिबिलिटी टेस्ट आहे, म्हणजे पात्रता परीक्षा आहे. सो पात्रता परीक्षेसाठी तुम्हाला इथे तुम्ही शिकलेले मीडियम आणि आता तुम्ही एक्झामसाठी घेतलेले मीडियम याचा काहीही संबंध नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही, डोंट वरी, काही काळजी होणार नाही. याविषयी मी संबंधित त्या डिपार्टमेंटशी पण बोललेलो आहे, म्हणजे परिषदेशी माझं बोलणं पण झालं आहे, फोनवर पण बोलणं झालेलं आहे. सो काळजी करू नका, तुम्ही याबद्दल निश्चिंत राहा. हिंदीसह इतर भाषा घेतल्यास भविष्यात अडचण येईल का? तर अडचण काहीच येणार नाही. आणि माझे मीडियम वेगळे होते, काही प्रॉब्लेम नाही, नो इश्यू, काही इश्यू येणार नाही तुम्हाला, तुम्ही सरसकट घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. टेटलाही प्रॉब्लेम येणार नाही, शिक्षक भरतीच्या प्रोसेसलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. येते लक्षात? अजूनही काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. आणि अगदी 2 महिन्यामध्ये तुम्हाला ह्या सगळी तयारी करायची असेल तर ignite academy ऑप्शन तुम्हाला खूप चांगला देणार आहे. आणि 1200 प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली. ऑफलाईन सुद्धा बॅचेस आपल्या चालू होत्या नाशिकला, संभाजीनगरला आणि पुण्याला, तिन्ही ठिकाणी 16 सप्टेंबरपासून ही बॅच चालू होते. टार्गेट 10 नोव्हेंबर आहे. ऑफलाईन बॅचचं नाव आहे ब्रह्मास्त्र बॅच. सो ही बॅच तुम्हाला भेटणार आहे. यासाठी 88 88 99 61 16 या नंबरला कॉल करा आणि ऑनलाईन बॅचेस घ्यायचे असेल तर 88 88 25 61 17 या नंबरवर कॉल करा. अजून एक महत्त्वाची माहिती आहे की तुम्हाला PYQ recorded batch आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळ्या एक्झाम ज्या 2013 पासून 21 पर्यंत झाले त्यांचं सखोल विश्लेषण तुम्हाला Paper 1 Paper 2 मिळणार आहे फक्त 499 प्लस GST मध्ये. सो ignite academy च्या या नंबरला कॉल करून विशेष माहिती आपण घेऊ शकता. तुर्तास थांबतो, काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.